मराठ्यांना अरे किती दिवस नामार जाऊन घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मराठ्यांना रक्ताची गरज आहे आणि म्हणून आपल्या मनाचा बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठ्यांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे माणसाचा जीव धोक्यात आहे मराठा एक मराठा एक मराठा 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 आमचा एन्काउंटर करा आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची गाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार जागा हो आरक्षणाचा धागा होऊट मराठ्या जागा आरक्षणाचा धागा रऊट मराठ्या जागा आरक्षणाचा धागा होऊट मराठ्या जागा आरक्षणाचा धागा हो